लोकमान्य टिळक यांचा जन्म कधी झाला? कुणाला माहित आहे का? हातवरी करा. हा, सांग बेटा, कधी झाला?
23 जुलै 1856.
23 जुलै 1856. कोणत्या राज्यामध्ये त्याचा जन्म झाला? कोणत्या राज्यामध्ये?
रत्नागिरी.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जन्म झाला. त्यांचं पूर्ण नाव, त्यांचं संपूर्ण नाव काय आहे? हा, सांग.
बाळ गंगाधर टिळक.
बाळ गंगाधर टिळक. त्यांचा मूळ मूळ नाव काय आहे? टिळकाचा मूळ नाव काय आहे? हा, सांग.
केशव.
हा?
केशव.
केशव. लोकमान्य टिळक साहेबाचा कोणत्या विषयामध्ये BA झाला? हा, कोणत्या विषयामध्ये? हा, सांग.
गणित.
गणित विषय. फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते कोणता विषय शिकवत होते? हा, कोणता विषय शिकवत होते? गणित. गणित विषय शिकवत होते. लोकमान्य टिळक यांना तुरुंगवास किती किती दिवस भोगावे लागले? त्यांनी तुरुंगामध्ये किती वर्ष, किती दिवस होते ते लोकमान्य टिळकांनी? हा, सांगा.
101 दिवस.
एकशे
एक दिवस.
101 दिवस. लोकमान्य टिळक यांचा मृत्यू कधी झाला? हा, सांग.
1 ऑगस्ट 1920.
1 ऑगस्ट 1920. हा, आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो. लोकमान्य टिळकाचा संपूर्ण नाव काय आहे? संपूर्ण नाव, हा, सांग.
बाळ गंगाधर टिळक.
बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्मतारीख आपल्याला सर्वांना माहित आहे. 23 जुलै 1856 रोजी त्याचा जन्म झाला आणि त्यांचा विषय LLB आणि BA complete गणित विषयामध्ये केले त्यांनी. आणि त्याच्यानंतर लोकमान्य टिळक साहेबांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये मुलांना गणित विषय शिकवत होते. कोणता विषय? गणित. गणित विषय शिकवत होते. गणित विषय शिकवत असणार, गणित विषय शिकवायचे. लोकमान्य टिळक आणि आगरकर यांना तुरुंगवास 101 दिवसाचा झाला. हा, कोणत्या तुरुंगामध्ये झाला त्यांचा तुरुंगवास? डोंगरीच्या तुरुंगामध्ये. हे लक्षात ठेवा. ते कोणत्या तुरुंगामध्ये?
डोंगरीच्या तुरुंगात.
महत्वाचा.